दुसरी गोष्ट अशी आहे की सुरतला आणि आसामला जी व्यवस्था करणारे लोक आम्हाला दिसले ते अजित पवारांच्या परिचयाचे आहेत असं मला वाटत नाही, पण माझ्या परिचयाचे आहेत. उदाहरणार्थ सुरतला भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष CH Patil मराठीग्रस्त आहेत, ते तिथले अध्यक्ष आहेत, ते पार्लमेंटचे मेंबर आहेत, संसदेमध्ये आम्हाला भेटतात, त्यांचा सहभाग असेल याचा अर्थ काय समजायचा? आणि दुसरी गोष्ट अशी की आसाममध्ये सवर्ण व्यवस्था ही करण्याच्यामध्ये तिथलं राज्य सरकार अतिशय ॲक्टिव्ह आहे. तिथलं राज्य आज भारतीय जनता पार्टीच्या हातात आहे. त्यामुळं वस्तुस्थिती काही स्पष्ट होते. तिथं कोण आहे नाही हे सांगण्याची गरज नाही, नावं घेण्याची गरज नाही. इथं कुणी दिसत नाही, पण तिथं जे दिसत आहेत त्याच्यातून कोण आहे हे तुम्हाला लोकांना समजेल.